महाराष्ट्र विधानसभेसाठी बुधवारी 20 नोव्हेंबर रोजी मतदान पार पडलं. 158 राजकीय पक्ष आणि अपक्ष असे मिळून 288 विधानसभा मतदारसंघात एकूण 4136 उमेदवार निवडणुकीच्या मैदानात उतरले होते. मात्र खरी लढत ही महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशीच बघायला मिळाली. दोनही आघाड्यांमध्ये प्रत्येकी 3 प्रमुख घटक पक्ष आहेत. दरम्यान या निवडणुकीच्या निकालानंतर सरकार कोणाचं येईल आता याकडेच लक्ष लागलंय. त्याच निकालाच्या अनुषंगाने भाजप आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना यांच्यामध्ये मुख्यमंत्री पदासाठी व भाजप आणि शिवसेना मित्र पक्षाच्या मिळून त्यांना सरकार स्थापनेसाठी मॅजिक फिगर गाठता आला तर मुख्यमंत्री पदासाठी हे दोन प्रमुख पक्ष भाजप आणि शिवसेना एकनाथ शिंदे हे दावा करू शकतात असं वर्तवण्यात येत आहे. तसेच निवडणुकीच्या निकालाबाबतचे एक्झिट पोल जाहीर झाले. त्यापैकी 6 एक्झिट पोलमध्ये राज्यात महायुतीला बहुमत मिळालं असा अंदाज वर्तवण्यात आला, तर 3 एक्झिट पोलमध्ये महाविकास आघाडीला सत्ता मिळेल असा अंदाज करण्यात आला. एका एक्झिट पोलनुसार राज्यात त्रिशंकू स्थिती निर्माण होऊ शकते. दरम्यान या एक्झिट पोलवर वेगवेगळ्या राजकीय प्रतिक्रिया येऊ लागल्यात. तसेच बहुमताच्या जवळपास पोहोचण्यास सत्ता कशी मिळवता येईल याबाबत सर्वच पक्षांनी चाचपणी सुरू केली आहे. यावर शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे यांचे प्रवक्ते यांनी हे भाष्य केलं. ते म्हणाले, आम्हाला पूर्ण खात्री आहे की राज्यामध्ये महायुतीच सत्ता येईल. दरम्यान अनेक एक्झिट पोलच्या आकडेवारीनुसार सत्ता स्थापनेत अपक्ष उमेदवारांची भूमिका देखील महत्त्वाची असेल असं ते बोलत होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.